नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज 21 मे आहे आणि आज 12वी बोर्डचा जे विद्यार्थी सायन्सला किंवा आर्ट्सला किंवा कॉमर्सला ॲपेअर होते, अशा सगळ्या मुलांचा 12वी बोर्ड परीक्षेचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. तर सर्वप्रथम Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या वतीनं, माझ्या वतीनं सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या 12वी बोर्ड परीक्षेचे जे पर्सेंटाईल आहेत किंवा पर्सेंटेज म्हणूया आपण त्याला, त्याचं पुढच्या ॲडमिशनच्या संदर्भाने काय महत्त्व आहे तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगणार आहे. तर एखादा विद्यार्थ्याला जर मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे तर अर्थात त्यासाठी नीट परीक्षा देणं कंपल्सरी असतं, परंतु त्यामध्ये बोर्डाचे काही मिनिमम मार्क्स त्याला मिळवायचे असतात, तरच तो मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतो. तर हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर काही मुलांना जर IITला प्रवेश घ्यायचा असेल किंवा NITला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांना पण तिकडे पर्सेंटेजची एक बेसिक अट जी आहे ती आहे, तर ती किती असते तर हेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. यानंतर असेही विद्यार्थी असतात की ज्यांना नीटमध्ये परीक्षेत मार्क्स कमी आलेले आहेत, परंतु त्यांना अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यांना ग्रुपमध्ये किती मार्क्स असले पाहिजे तरच ते जाऊ शकतात, हेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. सो आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा जर आपण हा व्हिडिओ बघत असाल तर Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ज्या काही प्रवेश प्रक्रिया चालतात त्या संदर्भाने अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्या पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडनं शेअर केले जातात. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा फायदा होत असतो. तर चला, सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भात कॅटेगरीनुसार साधारण किती मार्क्स असायला पाहिजे. तसं बघायला गेलं तर 12वी बोर्ड परीक्षेमध्ये प्रॅक्टिकलचे मार्क्स असतील, त्यानंतर थेरीचे मार्क्स असतील, तर याची जर ओव्हरऑल बघितलं आपण तर बऱ्यापैकी मार्क्स मुलांना असतात, पण मिनिमम किती पाहिजे हा एक फार मोठा प्रश्न असतो. म्हणून सांगतो, महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला मेडिकलला प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC ह्या सगळ्या ज्या काही कॅटेगरीज आहेत, जे काही कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहेत, तर या मुलांना 40% मार्क्स 12वी बोर्डमध्ये आले पाहिजे ग्रुपला. ग्रुप म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. आणि जर हाच विषय आपण ओपनच्या बाबतीत विचारात घेतला तर ओपन आणि EWSच्या कॅटेगरीच्या मुलांना 50% मार्क्स 12वी बोर्ड परीक्षेमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीला पाहिजे. म्हणजे 300पैकी 150 ओपन EWSला आणि 300पैकी 120 हे SC, ST, OBC आणि इतर कॅटेगरीज ज्या आहेत त्या सगळ्या मुलांना. आता याच मुलांना जर बाहेरच्या राज्यात प्रवेशाला जायचं असेल तर ऑल इंडिया कोट्यात सेम क्रायटेरिया लागू असतो. जे 15% ऑल इंडिया कोट्यात भाग घेतात, मग तो डीम युनिव्हर्सिटीला जायचं असेल किंवा ऑल इंडिया कोट्यात गव्हर्नमेंट MBBSला किंवा BDSला अप्लाय करायचं असेल तर सेम बेसिक मार्क जे लागतात ते हेच लागतात. परंतु असे विद्यार्थी आहेत ज्यांना नीटला कमी मार्क येतात, परंतु बाहेर राज्यात जाऊन BDS करायचं आहे किंवा बाहेर राज्यात जाऊन BMS करायचं आहे त्या राज्याच्या प्रोसेसमधून, तर तिथं मात्र आपल्याला ओपनचे मार्क्स लागतात. तर ओपनचे म्हणजे किती, तर 150 मार्क्स आपल्याला ग्रुपला असावेत, जेणेकरून बाहेरच्या राज्यामध्ये आपल्याला प्रवेश घ्यायला कुठलीही अडचण येत नाही. अर्थात बाकी नीटला मार्क्स लागतील, परंतु बेसिक जी काय रिक्वायरमेंट आहे बोर्ड मार्क्सची ती 150 मार्क्स असणार आहे. आता यानंतरचा पुढचा भाग येतो की एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर महाराष्ट्र CET through जी प्रोसेस राबवली जाते तर त्यामध्ये आपल्याला किती मार्क्स असले पाहिजे 12वी बोर्डात? तर ओपनसाठी अगेन सेम क्रायटेरिया आहे की 150 मार्क्स मिनिमम पाहिजे आउट ऑफ 300, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीला 300पैकी 150. आणि जर हेच आपण कॅटेगरीच्या मुलांच्या बाबतीत बोललो तर 135 म्हणजे 45 पर्सेंटाईल मार्क्स हे मुलांना 12वी बोर्ड परीक्षेमध्ये मिनिमम मिळाले पाहिजे, 300पैकी 135. आता मागच्या, आता एक्झॅक्ट मला आठवत नाही, परंतु मला वाटतं कोविड पिरियडमध्ये ही अट थोडीशी अजून शिथिल केलेली होती. म्हणजे ओपनला मला वाटतं 45 पर्सेंटाईल आणि कॅटेगरीच्या मुलांना अगेन 40 पर्सेंटाईल, 40% हे मार्क्स आपल्याला त्यावेळेस त्यांनी करून दिलेले होते. परंतु यावर्षी तशी परिस्थिती नसेल, म्हणून इंजिनिअरिंगला जाणाऱ्या मुलांना ओपनच्या 150 आणि कॅटेगरीच्या 135 12वी बोर्ड परीक्षेत हे मार्क्स असलेच पाहिजे. त्यानंतर आपण वळूया IIT, NITs आणि IIITच्या जे काही प्रवेश होतात त्याला 12वी बोर्डमध्ये एक स्पेसिफिक पर्सेंटेजची अट आहे. अर्थात हे ॲग्रिगेट पर्सेंटेज असतात, म्हणजे कंबाईन फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि जे काय ऑप्शनल सब्जेक्ट आहे असं सगळं मिळून ॲग्रिगेट पर्सेंटेज जे आहे तर ओपन आणि EWS कॅटेगरीला 75% मार्क्स मिनिमम पाहिजेत, OBCला सुद्धा. फक्त SC ST कॅटेगरीमध्ये 65% एवढी सूट त्या ठिकाणी आहे, म्हणजे 10%चा डिफरन्स या ठिकाणी आहे. ज्याही मुलाला NIT, IIIT, GFTISला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा IITला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा सगळ्या मुलांना ही दिलेली जी काय पर्सेंटेजची अट आहे ती पूर्ण करणं गरजेचं आहे. परंतु काही केसमध्ये जर ती पूर्ण होत नसेल तर त्याच्यामध्ये एक क्लॉज अजून दिलेला आहे, be in the Top 20 percentile in the respective board, म्हणजे टॉप 20 पर्सेंटाईल मध्ये जर तो मुलगा येत असेल तर मग मात्र तोही या ॲडमिशनसाठी इलिजिबल असतो. म्हणजे फार तर एखाद दोन पर्सेंटाईल कमी अधिक असू शकतील अशा केसमध्ये, 75च्या ऐवजी 73 आहे, परंतु तो बोर्डाच्या टॉप 20 पर्सेंटाईलमध्ये येतो तर त्याला ॲडमिशनसाठी तो इलिजिबल असतो. आता अर्थात हे केस टू केस आपल्याला समजून सांगता येतं. तुर्तास हे एक ऑप्शन ज्या मुलांना, जे मुलं जेईची तयारी करत होते, ज्यांनी ॲडव्हान्सला पण परफॉर्म केलं आहे, म्हणजे करतील किंवा जेईला चांगले मार्क्स मिळालेले आहे मेन्सला आणि NITला जायचं आहे, परंतु त्यांचे 75 पर्सेंटाईल मार्क्स आलेले नसतील, तर त्यांना हे टॉप 20 पर्सेंटाईलच्या बेनिफिट घेऊन ते त्या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतात. आता जे मी क्रायटेरिया सांगितला, किती मार्क्स असायला पाहिजे वगैरे, हे सगळं ओके, परंतु ज्या मुलांना या क्रायटेरियाच्या दरम्यान किंवा याच्या एवढे किंवा यापेक्षा जास्त मार्क्स नसतील तर त्यांनी काय केलं पाहिजे हेही तुम्हाला सांगतो. आता नॉर्मली इम्प्रूव्हमेंट नावाची एक्झाम बोर्डाने मागच्या 2-4 वर्षापासून सुरू केलेली आहे. इम्प्रूव्हमेंट एक्झाम म्हणजे एखाद्या मुलाला नीटमध्ये इकडं 550 मार्क्स आहेत, MBBS भेटतं, पण ग्रुपला 148च मार्क्स आहे, अगदी 2 मार्क कमी पडले 150ला. किंवा कॅटेगरीचा मुलगा इकडं 138 मार्क्स आहे, नीटला चांगले मार्क्स आहे, परंतु इकडं मिनिमम 140 मार्क्स पाहिजे किंवा 120 मार्क्स पाहिजे, 40% पाहिजे, किंवा 118चे आहेत, 117चे. तर अशा मुलांना काय करावं लागतं, तर बोर्ड ज्या कॉलेजमधनं आपण 12वी पासआउट केली आहे त्या कॉलेजच्या माध्यमातून आपल्याला इम्प्रूव्हमेंट एक्झामसाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो. इम्प्रूव्हमेंट एक्झाम ही तुम्हाला मला वाटतं 2 अटेम्प्ट बोर्डाकडनं दिले जातात. पहिला अटेम्प्ट हा लगेचच आता तुम्हाला देता येऊ शकतो आणि दुसरा अटेम्प्ट हा तुम्हाला नेक्स्ट जी काही मार्च महिन्यात एक्झाम होईल त्या दरम्यान देता येतो. सो ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या किंवा आता लगेचच जे होणारी एक्झाम असते बोर्डाकडनं जी कंडक्ट केली जाते त्या परीक्षेसाठी तुम्हाला लगेचच अर्ज करता येऊ शकतो. आता हे कुणासाठी लागू आहे? असे मुलं की ज्यांचा बोर्डाचा जो काय बेसिक रिक्वायरमेंट आहे, ग्रुप भरत नाही, अशा मुलांसाठी हे सगळे नियम लागू आहेत. आता दुसरं काय होतं, काही मुलं असे असतात की ज्यांना BMS करायचं आहे, 150 मार्क्स आले, परंतु महाराष्ट्रात नंबर लागत नाही, महाराष्ट्रातली मॅनेजमेंटची ते फीस भरू शकत नाही, बाहेर राज्यात जायची तयारी आहे, परंतु बोर्डाला 135च मार्क आहे, पण ते जाऊ शकतात का? नाही, कारण बाहेर राज्यातल्या प्रोसेसला जाताना कॅटेगरीचा जरी विद्यार्थी असेल तरीही त्याला 150 मार्क्स मिनिमम लागतात. म्हणून ज्या ज्या मुलांच्या बाबतीतला हा विषय असेल, कृपया 12वी बोर्ड परीक्षेचा इम्प्रूव्हमेंट एक्झामचा आपण तात्काळ फॉर्म भरा. मोस्ट प्रॉबेबली पुढच्या 2 दिवसात 3 दिवसात हे सगळे फॉर्म कॉलेज लेवलला उपलब्ध होतात आणि ते फॉर्म भरून परत एकदा तुम्हाला बोर्ड एक्झाम द्यावी लागेल. परत याच्यात एक प्रश्न विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा येऊ शकतो की बाबा आम्ही फक्त PCB group परत द्यायचा की सगळे विषय परत द्यायचे? तर या केसमध्ये इम्प्रूव्हमेंट एक्झाममध्ये तुम्हाला टोटल विषय परत द्यावे लागतात, फक्त ग्रुपचे विषय देऊन भागत नाही. हाही एक ॲडिशनल विषय आपण या ठिकाणी लक्षात ठेवावा. सो एक महत्त्वाचा विषय होता की बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल आलेला आहे, परंतु आपल्याला कोणत्या परीक्षेला प्रवेश घ्यायला बोर्डामध्ये किती मिनिमम मार्क्स लागतात हे सांगण्याचा यथोचित प्रयत्न आपण या व्हिडिओतून केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.